नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना जिल्हा संघटक छायाताई वाघमारे यांच्या आयोजनाखाली पॅनल क्रमांक पाच मध्ये महिला मेळावा संपन्न. शिवसेनेचे जिल्हा संघटक छायाताई वाघमारे यांच्या आयोजनाखाली कल्याण पश्चिमेतील साई हॉल येथे प्रभाग क्रमांक पाच महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, माजी महापौर वैजंती घोलप, उपजिल्हा प्रमुख नीतू कोटक, शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक सुनील वायले, महिला शहर संघटक नेत्रा उगले, युती आघाडीच्या स्वाती पाटील, रुपेश सकपाळ, अंजली भोईर, शिरीन पठाण, अक्षता दळवी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पॉवर लिफ्टिंग स्पर्धामध्ये कल्याण बिर्ला कॉलेज जवळ राहणारी गिरिजेश रजक हिने सुवर्ण व कांस्य पदक मिळवून दिलंय, तिचा सन्मान करण्यात आलाय. तसेच अंगणवाडी सेविका व आशा सेविका यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी महिलांसाठी गाण्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, अरविंद मोरे, माजी महापौर वैजंती घोलप, शहर प्रमुख रवी पाटील यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या आयोजक शिवसेनेच्या जिल्हा संघटक छायाताई वाघमारे यांनी सांगितले की, मला सातत्याने माझ्या प्रभागातील नागरिक व महिला मतदार निवडून देत असतात, त्याचा मान सन्मान करणे हे माझे काम आहे. निवडणूक आल्या म्हणून मी कार्यक्रम केला नाही, माझ्या प्रभागात बाराही महिने कार्यक्रम सुरू असतात असे सांगितलंय.
आपल्या म- पत्रकारांना सगळं माहिती आहे. पॅनल क्रमांक पाच, मी नगरसेविका बिर्ला कॉलेज विभागात निवडून आलेली आहे. जरी निवडणुका आल्या तरी शिवसेनेच्या माध्यमातून अनेक उपक्रम कंटिन्यू राबवले जातात आणि मला माझ्या प्रभागातल्या मतदारांनी निवडून दिलं. महिलांचा जास्त सहभाग आहे म्हणून त्या महिलांचा कुठेतरी सन्मान व्हावा. निवडणुका येतील जातील, पक्ष तिकीट देईल ना देईल ती पुढची गोष्ट आहे, परंतु त्यांच्या त्या महिलांच्या त्या मतदारांच्या त्या या माध्यमातून मी नगरसेविका झाले आणि मला त्यांच्यामुळे संधी मिळाली, म्हणून त्या महिलांचा सन्मान होणंही गरजेचं होतं. कारण बघितलं, एकनाथजी शिंदे साहेब लाडकी बहीण योजना महिलांच्या पाठीशी ठाम आहेत आणि म्हणून आम्ही महिलांच्या पाठीशी ठाम असतो आणि ही स्त्री शक्ती आहे, ही हिची ताकद इलेक्शनला दाखवूनच देईल, म्हणून त्यांचा सन्मान म्हणून हा महिला मेळावा आयोजित केला होता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.